चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता जुलैच्या पंधरा तारखेपासून बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार कांद्याची रेकॉर्ड आयात. सध्याची ही जी महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा जो महत्त्वाचा व्हिडिओ की तो दर्शवतो की जुलैच्या पंधरा तारखेपासून आता सुरू होणार बांगलादेशची रेकॉर्ड कांदा आयात. आणि जर जुलैच्या पंधरा तारखेपासून बांगलादेशची रेकॉर्ड कांदा आयात सुरू झाली तर याचा पंधरा जुलैनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी परिणाम, जर या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आत्तापर्यंत हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, व्हिडिओला शेअर करतात, परंतु आपण चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? कारण आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं मी व्हिडिओ निर्माण करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना, शेतकरी मित्रांना हात जोडून कळकळीची मनापासून एकच विनंती की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आम्हाला मिळते शाबासकी, प्रोत्साहन व नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक महत्त्वाची ऊर्जा. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे जे काही अपडेटेड स्वरूपातील व्हिडिओ आहेत तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचत राहतात. तर बघा मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी हा सध्याचा महत्त्वाचा व्हिडिओ, महत्त्वाची अपडेट की आता पंधरा जुलैपासून बांगलादेश सुरू करणार भारतातून रेकॉर्ड कांद्याची आयात. मग पंधरा जुलै नंतरच बांगलादेश या ठिकाणी कांद्याची आयात का सुरू करणार, याचा देशातील कांद्याच्या दरावरती कसा परिणाम होणार, चला समजून घेऊया. तर मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा अडसर म्हणजे आहे तो बांगलादेश. बांगलादेशची बॉर्डर जोपर्यंत ओपन होऊन आपला कांदा निर्यात व्हायला सुरू होणार नाही तोपर्यंत कांद्याचा बाजारभाव पाच हजार पल्ल्याड जाणार नाही. मग बांगलादेशची सीमा कधी खुली होणार, बांगलादेशची बॉर्डर ओपन होऊन आपला कांदा कधी निर्यात होणार, समजून तर घेऊयात. तर बघा मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा काय की बांगलादेशमध्ये कांदा हा जवळपास शिल्लक नाही. बांगलादेशला कांदा आयात केल्याशिवाय पर्याय नाही. पण झालंय असं की बांगलादेशमधून जो जूट भारत देश आयात करत होता तर ते जूट येण्यासाठी आता तिथं रस्ता ब्लॉक असल्यामुळे तो काही येऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं काय झाले की थोडंसं टेन्शन वाढले सीमेवरती आणि हे जे टेन्शन वाढले तर याच्यामुळं थोडासा विलंब होतोय. पण कांदा त्यांना घेणं भाग आहे, आपल्याला देणं भाग आहे. यामुळं तुझं माझं जमणं तुझ्याशिवाय करमणं अशी परिस्थिती आहे. आणि तसं बघायला गेलं तर आजपासून कांदा खरेदी सुरू व्हायला हवी होती, परंतु याच्यामुळे एक दोन आठवडे दिरंगाई होऊ शकते आणि आपल्याला पंधरा जुलैपासून कांदा खरेदी बांगलादेशची प्रचंड प्रमाणात सुरू होताना दिसू शकते. आता या कांदा खरेदीचा परिणाम मग भविष्यात कांद्याच्या दरावरती कसा होणार, तर लक्षात घ्या, या कांदा खरेदीमुळे जो कांद्याचा बाजारभाव आहे तो आपल्याला बांगलादेशनं कांदा खरेदी सुरू केली की सुरुवातीला तीन हजार क्रॉस होईल आणि मग ऑगस्ट एंडिंगपर्यंत पाच हजाराच्या पल्ल्याड गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणून तुम्हाला नेहमी मी सांगतो की सध्या बाजारभाव कमी आहे, सध्या अजिबात कांदा विकू नका, स्टॉक करा, भविष्यात आपला शंभर टक्के होईल फायदा. तर भविष्यात आता कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपल्याला आवडला तेव्हा लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो खूप खूप आभार.